नमस्कार, जय महाराष्ट्र. वसा समाजसेवेचा स्वप्न आदर्श गावचं हे ब्रीदवाक्य घेऊन ओम साई प्रतिष्ठान सामाजिक संस्था शेगाव या संस्थेला चार वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त श्री शिवछत्रपती गौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले आहे. त्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपले प्रस्ताव पाठवायचे आहेत. कला क्षेत्र असेल, डॉक्टर क्षेत्र असेल, तसेच अ, शिक्षण क्षेत्र असेल, वैद्यकीय असेल, अ, सामाजिक असेल, आदर्श सरपंच असेल, विविध क्षेत्रांनी आपण केलेल्या कामाचा पी डी एफ बनवून ओम साई प्रतिष्ठानचे सचिव जितेंद्र बोराडे सर यांच्या मोबाईल नंबरवरती आपण प्रस्ताव पाठवायचे आहेत. तसेच विविध क्षेत्रात गुणवंत विद्यार्थी असतील, डॉक्टर असतील, महसूल अधिकारी असतील, सी ए असतील, या देखील विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहे. तसेच देशावरती काम करून रिटायर झालेल्या सैनिकांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करणार आहे. तसेच भव्य दिव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धाचे देखील या ठिकाणी आपण आयोजन करणार आहे. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व पुरस्कार विजेत्यांचा सन्मान सोहळा संपन्न होणार आहे. तरी एकतीस मार्चपर्यंत जे कोणी इच्छुक आहेत त्यांनी संस्थेच्या पत्त्यावरती किंवा संस्थे सचिव जितेंद्र बोराडे सर यांच्या मोबाईल नंबरवरती आपण आपल्या कामाचा पी डी एफ स्वरूपात फोटो आणि माहिती ही बनवून टाकावी व आपला सन्मान करण्याचा ओम साई प्रतिष्ठानला अ, मान मिळावा यासाठी मी सर्वांना आव्हान करतो की लवकरात लवकर आपली माहिती पाठवून संस्थेला अ, सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.